चेंडू चाळीस धावा, चाळीस धावा चोवीस चेंडू. आपण पाहतोय श्री काळेश्वरी क्रिकेट क्लब कुसुंबी आयोजित काळेश्वरी चषक दोन हजार एकोणीस पर्व. चांगल्या रीतीने संपन्न होते हे तितकंच महत्वाची गोष्ट या क्रिकेट बद्दल सांगायची झाली. अशिलमाल देवाच्या यात्रेनिमित्त ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. तर संदीप दादा शेलार, बाबाराजे प्रतिष्ठान उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून या झेलसाठी सरपंच वकवडी गावचे यांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचं पारितोषिक.